सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्वच पत्रकार बांधव भगिनीचं या ठिकाणी मी स्वागत करतो. जसं आपलं सर्वांनाच ठाऊक आहे, गेल्या 1 जानेवारीला भारतीय जनता पार्टीचे 14 नगरसेवक, इंडियन नॅशनल काँग्रेसचे 12 नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे 4 नगरसेवक, तसेच अपक्ष उमेदवार सोरखादे हे 1 नगरसेवक आणि सन्माननीय नगराध्यक्ष मॅडम यांचं एक पद, हे असं एकूण संख्याची 32 सदस्यांची नोंद ही अंबरनाथ विकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी 1 तारखेला सन्माननीय कलेक्टर, डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांच्याकडे आम्ही नोंद केली होती. तसेच येत्या 7/1/2023ला त्याचं प्रमाणपत्र देखील त्यांच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झालंय. काही <clears throat> माध्यमांच्या तसेच ते नोंदणी करता अर्ज देण्याकरता भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी अभिजित करंजुले त्या ठिकाणी उपस्थित होतो.
2 मिनिटं.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने त्या ठिकाणी
2 मिनिटं. थांब रे, नंतर घेतो. मला पण बडबड करू नको.
सचिन पाटील हे त्या ठिकाणी उपस्थित होते. तसेच काँग्रेस इंडियन नॅशनल काँग्रेसच्या वतीने नगरसेवक विपुल पाटील त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे प्रत्येक गटातला एक एक प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होता आणि सर्वांच्या साक्षीने आणि उपस्थितीने त्या ठिकाणी तो अर्ज त्या ठिकाणी आम्ही दिला होता. काही माध्यमांच्या माध्यमातून आम्हाला असं काहीतरी पाहण्यात आलं, काही 4 नगरसेवक होते, त्यांनी जिल्हाधिकारीकडे पत्र दिलं की त्या ठिकाणी आमच्या चौघांचा गट एक वेगळा स्थापित करून देण्यात यावा आणि त्यांनी कुठंतरी त्यांचं समर्थन कुठंतरी इतर ठिकाणी जाहीर केलं, असं तुमच्या माध्यमातूनच आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. परंतु मी या ठिकाणी आपल्याला स्पष्ट सांगतो, येत्या 8 तारखेला 8 जानेवारी 2025 रोजी अंबरनाथ कृष्णा पॅलेस हॉटेलच्या पहिल्या माळ्याच्या सभागृहामध्ये सर्व 32च्या 32 आमच्या सदस्यांची बैठक त्या ठिकाणी झाली. संपूर्ण सीसीटीव्हीच्या ऑब्झर्वेशन अंडर, व्हिडिओ शूटिंगच्या अंडर त्या ठिकाणी प्रत्येकाचे मनोगत पण त्या ठिकाणी नोंदवण्यात आले. तसेच प्रत्येकाला त्या ठिकाणी अंबरनाथ विकास आघाडीचा गटप्रमुख म्हणून त्या ठिकाणी मी प्रत्येकाला व्हीप त्या ठिकाणी बजावलो आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या सिग्नेचरनी ती व्हीप देखील त्या ठिकाणी स्वीकारला. आणि असं काही असताना काल एक दोन दिवसामध्ये असं काहीतरी आम्हाला लक्षात आलं की कोणते 4 सदस्यांनी जाऊन परस्पर कलेक्टर ऑफिसमध्ये मागणी केली की आमच्या 4ला त्या गटातनं नवीन गटाची स्थापना त्या ठिकाणी करण्याची परवानगी देण्यात यावी, परंतु <clears throat> कायद्यात अशी कोणत्याच प्रकारची नोंद नाही, असं काही करणं शक्यच नाही. त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्या 4 सदस्यांना व्हॉट्सअपच्या द्वारे त्यांच्या घराला देखील त्या ठिकाणी घरापर्यंत पण व्हीप पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्नाने पोहोचवला देखील आहे, ईमेलच्या द्वारे देखील पोहोचवला आहे, पेपर नोटीसच्या द्वारे देखील त्या ठिकाणी पोहोचवण्यात आला आहे. आणि कुठंतरी असं सांगण्यात आलं की काँग्रेस ही भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाली, त्याकरता आम्ही दुखून किंवा ते आम्हाला मान्य नाही म्हणून त्या ठिकाणी आम्ही हे चौघं बाहेर पडायचा निर्णय त्या ठिकाणी घेतो. तर जर का असं होतं तर ही जर गोष्ट घडली 1 तारखेला, मग एखादा व्यक्ती एक पूर्ण आठवडा काय करत होता हा त्या ठिकाणी खूप मोठा प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी होतो. खरं तर कुठंतरी काही आमिषाला एखादा व्यक्ती बळी पडत असेल, कायद्याचं ज्ञान असताना सुद्धा जर का कुठंतरी कायद्याला वेठीस धरण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर त्या गोष्टीला आम्ही येणाऱ्या 12 तारखेला जो आम्ही व्हीप बसवलाय, आमच्या व्हीपमध्ये स्पष्ट आहे, येणाऱ्या 12 तारखेला उपनगराध्यक्षाच्या निवडीकरता सर्व 32च्या 32 उमेदवार सदस्यांनी त्या ठिकाणी प्रदीप पाटील यांच्या नावाकरता त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. आम्ही सर्व 32 जण त्या ठिकाणी त्या व्हीपला बांधील आहोत. कोणी कितीही जरी प्रयत्न केला गट स्थापित करायचा नवीन तर ते शक्य होणार नाही. प्रत्येकाला 32 सदस्यांना म्हणजे 31 + 1 नगराध्यक्षांना त्या व्हीपला बांधील राहूनच त्या ठिकाणी मतदान करणं भाग आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वच प्रसार माध्यमातून या ठिकाणी मी जाहीर सांगतो की येत्या 12 तारखेला व्हीपला लक्षात घेता जर का मतदान झालं नाही त्या प्रत्येक मतदान किंवा प्रत्येक सदस्यावर त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि आपल्या आसपासचे काही जिवंत उदाहरण आहे, ज्या ज्यांनी व्हीपच्या विरुद्ध जाऊन कधी असं काही मतदान केलं, काही कृत्य घडलं, पूर्वीचे दिवस वेगळे होते, परंतु ह्या 2-3 वर्षामधले आपण निर्णय जर का पाहिले तर महिन्या 2 महिन्यामध्ये त्याचे निर्णय लागतात, त्या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशन होत आहे, त्या ठिकाणी 6 वर्षाकरता पूर्णपणे निलंबन त्या ठिकाणी होत आहे. म्हणून कोणी ह्या ठिकाणी जंगलराज नसून हा कायद्याचा राज आहे हे लक्षात घ्या. आणि निश्चित 12 तारखेला प्रत्येक आमचा 32 सदस्य त्या व्हीपला बांधील आहे, मी या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करतो. तसंच आपल्याला विनंती की आपल्या माध्यमातून काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो.
व्हीपची तारीख 8 जानेवारी 2025 सांगितली.
<coughs> हे बघा अजून, थांबा, थांबा. तसंच जर का कोणी सांगत असेल की मला ह्या गोष्टीची कल्पनाच नाही किंवा मला होत असणारी आघाडी किंवा 12 तारखेला मतदान कोणाला करायचं किंवा मला कोणीतरी फसवून त्या ठिकाणी नेलं असं जर का कोणी म्हणत असेल तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की पहिला आपण एकदा एक मिनिटाकरता ही क्लिप ऐकूया.
तुम्हाला माझ्या मुलाची बिलकुल नाही.
म्हणजे आपल्याला एखाद्या व्यक्ती हेही सांगू शकतं की काँग्रेसला घेतल्यामुळे मी त्या ठिकाणी दुखवलो, तर त्याचंही स्पष्टीकरण हे आपल्याला ऑडिओ मधल्या त्या ठिकाणी लक्षात येईल.
नाही, तुम्हाला माझ्या मुलाची शपथ घेऊन सांग काय सांगू तुम्हाला, माझ्याकडे सकाळी माणसं पाठवली होती, त्यांनी रात्री पाठवली होती, आमच्यात फरक होणार नाही म्हटलं, फरकच नाही.
हा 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 आज
त्या नगरसेवक पुन्हा मामाचा मुलगा भूमिका, आम्ही तुमच्याच बरोबर आहे,
हा तर ते हा बस बस. आणि आता आज संध्याकाळी यांचा प्रवेश करून घेतो आम्ही.
काहीच नाही. करून घ्या आपण हे बरोबरच आहे, घाबरायचं नाही.
बस बस, टेन्शन नाही घ्यायचं.
ओके
हो हो.
okay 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 okay.
नाही, महत्वाचं एवढंच आहे, ते पूर्ण ऐकून काय करणार, उगाच त्यांचा टाइमपास होईल.
अच्छा, हे होत असताना ते कुठे दिशाभूल करण्याचा
हे बघा,
आजच्या या युतीच्या मीटिंगसाठी आपले आदरणीय नेते आमदार खरखरे साहेब, गुलाबराव पाटील साहेब.
मीटिंग आहे. काँग्रेस आहे.
ऐका, ते काँग्रेस पूर्ण आता बीजेपी मध्ये येते.
बरं आहे.
हा, त्यांना काढून टाकलं बरं का. ते सकाळी ऐका ना.
आता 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 विषय झाला, इंदुरावच्या इकडे मी बंगल्यावरच आहे. तिकडे काँग्रेस इकडे जातील ना, आता बघतो.
नाही नाही, ऐका ना खरं.
हा
आमचं सकाळी असं ठरलं, आज मुख्यमंत्री येतात उल्हासनगरला आणि 12चे 12 नगरसेवक बीजेपीत प्रवेश करणार असं ठरलं.
हा हा, धन्यवाद, चांगलं आहे.
ऐका, आणि ती बातमी वरती पोचली त्यांच्या काँग्रेसकडे
बरं आहे. हा हा हा,
आणि मग त्यांनी ते तडकाफडकी त्यांना बाबा पक्षातून काढल्याचं पत्र काढलं.
बरं, हा.
तर ते काही घाबरायची गरज नाही. आपण कुठल्या परिस्थितीत सेनेशी युती करायची नाही.
बिलकुल नाही. तुम्हाला माझ्या मुलाची शपथ घेऊन सांग काय सांगू तुम्हाला, माझ्याकडे सकाळी माणसं पाठवली होती, त्यांनी रात्री पाठवली होती, आमच्यात फरक होणार नाही म्हटलं, फरकच नाही.
हा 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 आज
त्या नगरसेवक पुन्हा मामाचा मुलगा भूमिका, आम्ही तुमच्याच बरोबर आहे,
हा तर ते हा बस बस. आणि आता आज संध्याकाळी यांचा प्रवेश करून घेतो आम्ही.
काहीच नाही. करून घ्या आपण हे बरोबरच आहे, घाबरायचं नाही.
बस बस, टेन्शन नाही घ्यायचं.
ओके
हो हो हो.
okay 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 okay.
आता ह्या व्यक्तीने जे आमचे सदामामा पाटील आहेत यांनी पुढारपण घेऊन ही आघाडी स्थापन केली. गुलाबशेठ करंजुले असतील, अभिजित असेल आणि मला सुद्धा त्या मिटिंगला बोलून मान्य
हे जाऊ ना, माईक दे ना.
जा बूम ठेवून जा,
कचरे साहेबांच्या इकडे त्या मिटिंगला आम्हाला बोलवलं आणि यांनी ह्या आघाडी सुरुवात केली. आघाडीला तुम्ही म्हणतात कोणी बोलत असेल मामाला का नाही तुम्ही थांबवलं, का नाही बंधन आणलं, तर मामाच याचा मेन
जा बूम ठेवून, बूम ठेव, हा बूम ठेव. इकडून
प्रश्न करा ते.
करता करविता होता आणि मामाचीच जबाबदारी होती का काँग्रेस, भाजपा, अपक्ष यांना जवळ ठेवायचा. आणि कोण म्हणतो का मामाला तुम्ही का नाही थांबवलं, मामाला थांबवण्याचं नाही, मामा सगळ्यांची व्यवस्था करत होता आणि मामाने हे आघाडी घडवलेली होती आणि मामावर सर्व जबाबदारी होती. मुळात मामाच ह्या जबाबदारीतून म्हणजे पळून गेले आणि तिकडे ते त्या गटात सामील झाला असं म्हणतात.
मग 2 दिवसामध्ये का मोहभंग झाला मामाचा असा?
आता मामाला का मोह झाला काय नाही ह्या आम्हाला काही माहिती नाही, पण मामा इथून निघून गेले हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही मामाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मामाने व्हीप घेतलं तोपर्यंत मामा काय बोलला नाही, स्टेटमेंट दिल्या, भाषण दिलं, ते मीटिंग अटेंड केली मामाने आणि मामा त्यानंतर निघून गेला आणि not reachable गेला.
दादा, आपण ज्या गटात ते सामील झाले तो पक्ष देखील आज राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाला आहे. त्यांच्या देखील वरिष्ठांना माहीत आहे की एखादा गट जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे स्थापन होतो त्या गटातून बाहेर न पडता दुसऱ्या एका गटामध्ये सामील होऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांची नोंद करणं, तर त्यांना डिस्क्वालिफिकेशनची भीती नाही का?
वायर दे इकडे, वायर दे इकडे.
हे कशाच्या जोरावर त्यांनी केलं?
आता हे कुठल्या त्यांना ते अभिन्न आहेत का त्यांनी हे जाणीवपूर्वक केला, हे नियम सांगतोय का एक गट स्थापन केल्यानंतर दुसरी संख्या बघा, त्याला 2 तारीख दिली होती, ती गटाची संख्या निश्चित झाली, 59 नगरसेवकांपैकीच नोंद केली जाते. मग आमची 31 + 1 अध्यक्ष 32 अशी नोंद झालेली आहे, मग उरलेली संख्या ही 27, मग तिची 27च नोंद झाली पाहिजे. आणि जर कोणी दुसराही आमच्यातून 10 जण निघून जाऊन दुसरा गट, त्याला कुठेही असं तरतूद नाही का दुसरा गट स्थापन करावा, नोंद घेतली जाते पण गट स्थापन होत नाही.
उद्या उपनगराध्यक्षाच्या पदामध्ये या 4 नगरसेवकांनी जर तुमच्या विरोधात मतदान केलं तर तुम्ही काय करणार आहात पुढे?
थोडा अजून पुढे जा ना, थोडा अजून पुढे जा. नाही रे.
आम्ही ज्या त्यांना व्हीप बजावण्याचा, जो घराला व्हीप चिपकवण्याचा, प्रसार माध्यमातून व्हॉट्सअप मेल करण्याच्या माध्यमातून त्यांना प्रत्यक्षात त्यांना व्हीप बजावलेला आहे आणि प्रदीप नाना पाटील यांना उपनगराध्यक्षाला मतदान करा म्हणून त्यांना आम्ही बजावलेला आहे.
ऑडिओ दे. हा लावला, चालू केला.
त्याच्या व्यतिरिक्त ते सभागृहात येऊन किंवा अप्रत्यक्ष राहू अबसेंट राहून जर व्हीपचा भंग करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनची कारवाई ही निश्चित होणार आणि 1 ते 1.5 महिना त्यांचं निवड उपनगराध्यक्षाचं पद नाही, नगरसेवक जे पण 4 2 4 जे जातील त्यांचं नगरसेवक पद रद्द केलं जाईल, डिस्क्वालिफिकेशन त्यांना ठरलं आणि 6 वर्षाकरता त्यांना बंदी असेल. हे निश्चित त्यांच्यावर कारवाईची तयारी आम्ही करणार. आम्ही प्रथम आमचा विश्वास आहे का ते आम्हाला मतदान करतील. त्यांना जर दिलंही असेल कुठे ते गेले असतील कुठल्या भावनेच्या आहारी, पण आमची अपेक्षा आहे का ते आम्हाला निश्चित मतदान करतील 12 तारखेला, अन्यथा त्यांच्यावर डिस्क्वालिफिकेशनची, कारण की त्यांनी सभागृहात आली याची नोंद झाली, व्हिडिओ शूटिंगमध्ये आले आणि त्यांनी जर हात वर केला तर निश्चित त्यांनी आमच्या बाजूने केला तर योग्य आहे. जर त्यांनी समोरून अपोजिशनला केलं, विरुद्ध केलं तर त्यांच्यावर निश्चित पक्ष शिस्तीभंगीचं कारवाई म्हणजे डिस्क्वालिफिकेशनची त्यांना सामोरं जावं लागेल आणि 2 ते 3 महिन्यातच त्यांची पदं जाणार आहेत. पदच नाही, 6 वर्षाकरता निलंबित चारही नगरसेवक.
बरं, एवढं एवढं जे सांगताय, कोणत्या कायदे तज्ञाचा याचा तुम्ही मार्गदर्शन घेतलंय, कोणता आधार आहे तुमच्याकडे?
आम्ही कायदा जे नियम आहेत, जे नियम दिलेले आहेत त्याला धरून त्यानुसारच आम्ही आमच्या कुठलाही आमचा स्वतःचा कायदा नाही, जे कायदा ते तेच आम्ही बोलतोय, आम्ही त्याच्या पलीकडे कुठेच बोलत नाहीयेत. आणि त्यांनी जो केलेला आहे कुठल्या कोणाच्या दबावाखाली पडणार नाही, कोणाला आरोप प्रत्यारोप करणार नाही, ते सक्षम व्यक्ती आहे. जर घटनेत आहे तर त्यांना त्याची संपूर्ण जाणीव असावी.
या दरम्यान कधी संपर्क करण्याचा प्रयत्न केला कालपासून तुम्ही त्यांना?
आम्ही पूर्ण संपर्क, त्यांनी फोन not reachable ठेवलेले आहेत आणि तिकडे बाहेर आहेत अज्ञातस्थळी, त्यामुळे आमचा संपर्क झाला नाही. पण आम्ही ह्या बाबतीत त्यांना वारंवार त्यांच्या घरी जाऊन नोटीस चिपकवलेली आहे, ऑफिसला चिपकवलेली आहे, त्यांना प्रसारमाध्यमातून जेवढे माध्यम आहेत व्हॉट्सअप, मेल वगैरे त्याच्यातून आम्ही त्यांना या गोष्टी पुरवलेल्या आहेत आणि त्यांनी प्रत्यक्षात देखील व्हीप घेतलेला आहे. आता आमच्या गटनेत्यांच्या आदेशानुसार ते जर सभागृहात आमच्या आदेशाचं पालन करतायत, आमच्या बाजूने मतदान करतात तर योग्य आहे, अन्यथा त्यांनी जर विरोधात मतदान केलं तर त्यांच्या कारवाई ही निश्चित आहे.
आपला कॅन्डिडेट कोण असणार आहे उपनगरमध्ये?
त्याच्याकरता.
बोलले ना ते.
अंबरनाथ विकास आघाडीच्या माध्यमातून प्रदीप नाना पाटील हे त्या ठिकाणी उपनगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी आम्ही एक मताने या 32च्या संख्येने हा एकत्रित निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला होता. त्या निर्णयाला लक्षात घेतच प्रत्येकाने व्हीप त्या ठिकाणी दिवशी स्वीकारला होता.
प्रदीप नाना पाटील हे नाव फायनल झालंय.
होय,
कालपासून शहरात एक वेगळी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे की शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी हे तिघेही एकत्र येऊन सत्ता स्थापन करणार, त्यावर काय प्रतिक्रिया आपली?
अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारची अशी चर्चा नाही. प्रत्येक 32 सदस्य हे अंबरनाथ विकास आघाडीच्या व्हीपला बांधील आहेत हे मी या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करतो.
साहेब, एक प्रश्न सगळ्यांच्या मनात असा आहे की भाजपा आणि शिवसेना ही पारंपरिक युती असताना म्हणजे तुमचं संख्याबळ जर दोघांचं पाहिलं तर खूप जास्त आहे, त्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही, तर मग हा निर्णय का घेतला? सेनेपासून दूर ठेवायचा आहे?
नाही, खरं तर आपण पाहू शकता की अंबरनाथच्या जनतेनेच त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये हे स्पष्टपणे नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी निवडून दिले होते. राहिला विषय खालच्या समिती असो, उपाध्यक्ष किंवा इतर काही गोष्टींना घेऊन, तर शहरामध्ये ज्याही लोकांनी आम्हाला संपर्क साधला, ज्या लोकांशी आमची बोलणी झाली, आम्ही त्यांना सोबत घेऊन चालण्याचा निर्णय घेतला. काही त्या ठिकाणी आम्हाला कळवण्यात नाही आलं किंवा कोणत्या गोष्टी आमच्यापर्यंत संपर्कात आल्या नाही. तर नाही आलं तर आम्ही आमच्या पद्धतीने, कारण प्रत्येक व्यक्ती हा त्या ठिकाणी प्रत्येक पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने लढला होता, आपापल्या पद्धतीने लढला होता. कोणीच त्या ठिकाणी युती तोडून त्या ठिकाणी आमच्यात आला की आम्ही युती तोडून कोणासोबत गेलो नाही. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल उभा होता. हा प्रत्येकाचा त्या शहरापुरता तो निर्णय त्या ठिकाणी.
बरं सर, सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की तुम्ही सांगितलं की 12 नगरसेवकांनी तुम्हाला पाठिंबा दिला काँग्रेसच्या, ठीक आहे, त्याच्यातल्या 11 नगरसेवकांनी पाठिंबा दिल्याची माहिती आमच्याकडे आणि कबीर नरेश गायकवाड जे आहेत त्यांनी बाहेरून पाठिंबा तुम्हाला दिला, ते तुमच्यामध्ये सामील झालेले नाही आहेत असं देखील कळतंय. काय स्पष्टीकरण आहे यावर?
आम्ही अंबरनाथ विकास आघाडीमध्ये हे 12चे 12 नगरसेवक समाविष्ट आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये व्यक्तिगत 11 नगरसेवकांनी प्रवेश केला आहे. राहिला विषय कबीर नरेश गायकवाड हे आज सुद्धा आमच्या बाजूलाच आहेत. आज सुद्धा अंबरनाथ विकास आघाडीचा एक भाग ते त्या ठिकाणी आहेत. येत्या दिवसामध्ये ते त्यांचा निर्णय घेतील, परंतु या अंबरनाथ शहराच्या विकासाकरता ज्याही गोष्टी कराव्या लागतील त्या ठिकाणी आम्ही सर्वच या ठिकाणी 32 जणी त्यांना त्या कटिबद्ध आहोत.
म्हणजे स्पष्टपणे कबीर नरेश गायकवाड हे भाजपामध्ये सामील झालेले नाही आहेत.
भाजपात नाही, परंतु आमचे सर्वांचे विचार एकच आहे, या अंबरनाथ शहराची विकास आणि प्रगती.
नहीं, मुख्यमंत्री ने कहा कि ये हम नहीं मानेंगे, हम उनसे लोकल स्तर पर बात करेंगे, कार्रवाई करेंगे. फिर अगले दिन चौहान साहब की उपस्थिति में शामिल हुए, उसके बारे में क्या कहेंगे आप? उनका सीएम का मानना है या अध्यक्ष का मानना है?
हे सर्व काही घडत असताना त्या ठिकाणी आमच्या काँग्रेसचे जे 12 मित्र होते, 12 नगरसेवक होते, त्यांच्यावर त्यांच्या प्रदेश पातळीवरती काही निर्णय झाले असतील, त्यांच्यावरती कारवाई देखील झाली. कारवाई झाल्याच्या नंतर त्यांनी कोणत्या तरी पक्षामध्ये सामील व्हावं तर त्यांनी त्या ठिकाणी आवडीने तो निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं काम लक्षात घेत, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम लक्षात घेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं काम लक्षात घेत आणि आमचे सर्वांचेच म्हणजे मार्गदर्शक सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांचं मार्गदर्शन लक्षात घेत 11नी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये स्पष्टपणे प्रवेश करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. विषय राहिला त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांना त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं ऑप्शन त्या ठिकाणी राहिलं नाही. काहीतरी विकास करत असताना संघटना त्या ठिकाणी आवश्यक असते, तर संघटना जेव्हा राहिली नाही तर त्या ठिकाणी त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत येण्याचा निर्णय हा स्पष्टपणे त्या ठिकाणी घेतला.
हा, ले लो, ले लो.
किती ना?
संभालना काय करतोय?